नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीबाबत एक मोठी अपडेट मी घेऊन आलो. कोणत्या लाडक्या बहिणीला आपल्याला Ekyc करायची गरज नाहीये हा प्रश्न पडलेला असतो. बऱ्याच व्हिडिओ माध्यमातून सांगितलं जातं की लाडक्या बहिणींनी Ekyc करायची, बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं की लाडक्या बहिणींना Ekyc ची गरज नाही. मग नेमकं काय मॅटर आहे? लाडक्या बहिणींना खरंच Ekyc करायची का? तर कोणाला करायची, कोणाला गरज नाहीये? सरकारचा काही नियम आहे का यामध्ये? सरकारने काही अटी शर्ती घातल्यात का? या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील, ते पण व्यवस्थित मुद्देसूद. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी स्पेशल बनवला आहे की तुमचे सगळे समज गैरसमज दूर होतील आणि यानंतर मात्र तुम्हाला दुसरा कोणताच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, महत्त्वाचा मुद्दा काय येतो पहिल्यांदा, तर एक ठरवलेली महत्त्वाची सूचना, काही विशिष्ट महिलांना Ekyc म्हणजेच काय तर इलेक्ट्रॉनिक नोन your customer करायची गरज नाही, अशी नवीन शासकीय अधिसूचना आहे. म्हणजे याचा अर्थ काय पकडायचा, काही विशेष म्हणजे विशेष म्हणजे शंभरातून एक असेल, दोन असेल, तीन असेल, मग ते कोणाला हे मी पुढे सांगणारच आहे. मात्र बाकीच्यांनी काय करायचं, बाकीच्यांना Ekyc कंपल्सरी आहे. Ekyc सरसगट शंभर टक्के कंपल्सरी आहे. मात्र काही विशेष ठिकाणी Ekyc ची गरज लागत नाही. ती गरज कोणत्या फील्डमध्ये लागत नाही, कोणत्या, अ, ट-, महिलांना लागत नाही हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मात्र बाकीच्यांनी या महिलांनी जे आहे Ekyc सरसकट करायची आहे. बघा आता पुढचा मुद्दा बघा, दोन, कोणत्याही महिलांना सूट, अ, म-, हे निर्णय कोणत्या महिलांवर लागू होईल, आज जसे की वय, सामाजिक, अ, वर्ग, लाभार्थी इत्यादी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले गेले आहे. बघा म्हणजे काय, तर कोणत्या महिलांना सूट आहे, तर हे कोणत्याही, अ, महिलांवर लागू होईल, जसे की वय असेल, सामाजिक वर्ग असेल, योजना लाभार्थी इत्यादी असेल, हे मी तुम्हाला जे आहे सांगितलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, कोणत्या महिलांना नेमकी सूट आहे, तर त्याचे काही कॅटेगरी आहेत, त्या कॅटेगरीनुसार जे आहे, अ, सूट आपल्याला पाहायला भेटत आहे. मग काय तर बघा, राज्य केंद्र सरकारच्या योजनेसंदर्भात हे ब-, योजना संदर्भात बदल देशाच्या कोणत्या योजनांसाठी आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना किंवा इतर सामाजिक योजनांमध्ये हे सांगितले आहे. बघा, राज्य आणि केंद्र सरकारची योजना संदर्भ हे बदल देशाच्या कोणत्याही कोणत्या राज्यांसाठी आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना म्हणजे काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे चालते. मग लाडकी बहीण योजनामध्ये जे आहे शंभर टक्के जे आहे Ekyc, अ, कम करण्यासाठी कंपल्सेशन आहे, कंपल्सरी आहे, Ekyc करावीच लागेल. मात्र मग कोणाला सूट आहे कोणाला नाही आहे, सरकार काय सांगतं, तर हा निर्णय जे आहे सर्वस्वी आपल्याला ऐकून घ्यावा लागेल. बघा लाडक्या बहिणींनो, यामध्ये काय भूमिका येते स्पष्ट बघा. प्रभाव आणि फायदा, Ekyc न करणं म्हणजे प्रक्रिया सोपी होईल. Ekyc न करणं म्हणजे प्रक्रिया सोपी होईल, कागदपत्रांचे त्रास कमी होईल आणि ते महिलांसाठी सुलभता वाढवेल, हे मुद्दे मांडले आहेत. बघा Ekyc मध्ये काय काय होणार हे तुम्हाला मी आता सांगितलं आहे. बघा तर चला बघा मित्रांनो, नेमका प्रॉब्लेम काय काय आहे, कशा कशा पद्धतीच्या अडचणी आहेत, कोणाकोणाला सूट आहे, कोणाकोणाला सूट नाही आहे. बघा मित्रांनो, ज्या महिलांना सरकारी नोकरीमध्ये आहेत किंवा ज्यांचे पती सरकारी नोकरीत आहेत आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल, अशा महिलांनी सध्या Ekyc करू नये. कारण जर त्यांनी Ekyc केले तर सरकारी नोकरीत असल्याचं किंवा इन्कम टॅक्स भरत असल्याचं यामध्ये सहज निष्पन्न होऊ शकतं आणि त्यांनी घेतलेल्या लाभाची रक्कम त्यांना परत देखील करावी लागू शकते आणि त्यांना शिक्षा देखील केली जाऊ शकते. बघा, तुमचे जर मिस्टर सरकारी नोकरीत असतील आणि तुम्ही जर सरकारी नोकरीमध्ये असाल तर मात्र तुम्ही Ekyc न केलेली बरी. जर तुम्ही Ekyc केली तर माग मागचा पुढचा डाटा सगळाच बाहेर निघतो आणि मग मात्र तुम्हाला जबरदस्त पद्धतीनं जे आहे हे अठरा आणि हे ब दीड जवळपास एकोणीस साडे एकोणीस वीस हजार रुपये परतावा तर करावाच लागतो. मात्र सरकारी नोकरीमध्ये असूनही तुम्ही लाभ घेतला, यामध्ये मात्र तुम्हाला कुठे ना कुठे चांगलाच पद्धतीचा फाईन पडतो. ही गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, हे मी वैयक्तिक सांगत आहे तुम्हाला. मात्र ज्या महिला इन्कम टॅक्स झिरो भरतात मात्र Ekyc करू शकतात, ते काही लोकांचा असा गैरसमज आहे की सध्या Ekyc करू नये, कारण बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजेच अंगठा ठेवून Ekyc सुरू होणार आहे. परंतु सध्या जर तुमच्या ओ टी पीद्वारे Ekyc होत असेल तर मी तुम्हाला ती करून घ्यावी लागेल. म्हणजेच का काय तर काही लोकांचा गैरसमज असा होत आहे की डायरेक्ट सी एस सी सेंटरला वगैरे जाऊन अंगठा ठेवायचा आणि Ekyc करायचं. तर लाडक्या बहिणींनो, सध्या पोर्टलवर Ekyc चं ऑप्शन दिलेलं आहे, त्यामुळे बाकीच्या भानगडीत पडायची गरज नाही. अंगठा कुठे मागत नाहीत, सही कुठं मागत नाहीत, त्याच्यामुळे तिथं ओ टी पी, आधार कार्ड एवढाच खेळ तुमच्यापाशी तिथे उपलब्ध आहे. बघा, ज्या महिलांचा आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक नाही त्यांच्यासाठी लवकरच बायोमेट्रिक Ekyc ची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता अशा महिलांना ज्यांचं आधार कार्ड जे आहे लिंक नाही आहे, कुठं ओ टी पी लिंक नाही, ओ टी पी जनरेट होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी मात्र बायोमेट्रिकची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बघा, मुद्दे काही तुम्हाला समजून सांगत आहे. ही सुविधा ग्रामपंचायत, बघा ही सुविधा ग्रामपंचायत, आपले सरकार सेवा म्हणजेच काय तर सी एस सी सेंटर किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्या महिलांच्या आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक नाही त्यांनी आधी मोबाईल नंबर लिंक करून त्यानंतर मात्र Ekyc करावी. ऑलरेडी तुम्हाला जर आधार कार्डला मोबाईल नंबरच लिंक नसेल तर ओ टी पी जनरेटच होणार नाही, Ekyc तुमची पूर्ण होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पहिले तर मोबाईल नंबर आधारला लिंक करावा लागेल आणि मगच Ekyc प्रोसेस पूर्ण करावं लागेल. सध्या वेबसाईटवरती लोड आल्यामुळे Ekyc करताना ओ टी पीच्या संदर्भात मोठ्या समस्या येत आहेत. ज्याच्या व्हिडिओमध्ये मी मागंसुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की वेबसाईटला सध्या लोड आहे, तुम्ही नाईटच्या टाईमला रात्री दहा ते बारा किंवा बाराच्या पुढून दोनपर्यंत तुम्ही वेबसाईट टॅकल करू शकता. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे सकाळी पाचला जर उठून वेबसाईट चालू करता आली तर बघा, कारण कसं आहे, अडीच कोटी महिला एकदम Ekyc च्या नादी लागल्या असल्यामुळे प्रत्येकाला Ekyc आपली लवकर करावं लागायली आणि इच्छा असते. आज सरकारने जरी दोन महिने दिले तरी प्रत्येकाला वाटतं की आपण लवकर करून टाकावं, म्हणून जे आहे सध्या वेबसाईटवर लोड आले आहे. यासाठी तुम्ही पहाटे किंवा भल्या रात्री प्रयत्न करू शकता. पती किंवा वडील नसलेल्या महिलांसाठी, ज्या महिलांचे पती वारले आहेत किंवा ज्यांचे वडील नाहीत त्यांना Ekyc करताना दुसऱ्या आधार कार्डची माहिती विचारली जाते. त्यांनी यांनी चिंता करू नये. अशा महिलांसाठी लवकरच वेबसाईटवर नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम समोर आला आहे. एकतर त्यांचे मिस्टर वारले आहेत आणि वडीलसुद्धा नाही येत, मग या ते दोघंही हयात नसले तर मग माहिती कोणाची भरायची? तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी सरकार जे आहे नवीन एक टॅब ओपन करून देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही माहिती भरू शकता, ज्यामध्ये त्यांना फक्त फक्त स्वतःच्या फक्त स्वतःच्या आधार कार्डवर किंवा पालकाच्या म्हणजे आधार कार्डवर किंवा पालकाच्या आधार कार्डवरती Ekyc सबमिट करता येईल. त्यानंतर मात्र पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा दिवाळीच्या पूर्वीच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा दिवाळीच्या पूर्वीच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे असं सांगितलं जात आहे. ज्या महिलांनी Ekyc केली त्यांना तो नक्की मिळेल आणि ज्यांनी Ekyc केलेला नसेल त्यांना हप्ता कदाचित थांबवला जाऊ शकतो किंवा त्यांना Ekyc प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती तो हप्ता वितरित केला जाऊ शकतो, असा अनुमान मी सांगत आहे. मात्र असं अद्यापही स्पष्ट नाहीये. बघा, ही एक मेन तुम्हाला सांगत आहे, हे अनुमान मी सांगत आहे, अद्याप सरकारकडून असा कोणता निर्णय झाला नाही. मात्र कदाचित असं होऊ शकतं. असेही होऊ शकतं की सप्टेंबरचा हप्ता सर्व महिलांना मिळेल किंवा Ekyc अट पुढच्या महिन्यापासून लागू केली जाईल. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुमच्या मोबाईल नंबरला लिंक नसेल तर तुमच्यासाठी बायोमेट्रिक Ekyc करणं म्हणजेच थंब अंगठा देऊन जे आहे Ekyc करण्याची सुविधा सरकार लवकरच सुरू करून देणार आहे. त्यामुळे ओ टी पी द्वारे Ekyc जरी केली नाही तरी काळजी करण्याची बिलकुलच गरज नाही. बघा, आणि तुम्ही मेन महत्त्वाचं, आणि तुम्ही जर सरकारी नोकरीमध्ये असाल किंवा तुमचे पती वडील जर सरकारी नोकरीमध्ये असेल तर मात्र तुम्हाला हा हक्क इथे सोडायचा आहे. तुम्ही मात्र काळजी घ्या, कुठल्याही प्रकारची Ekyc करू नका, नाहीतर तुम याचे गंभीर परिणाम तुम्हाला मात्र भोगावे लागतील. कशा पद्धतीने? कारण तुम्ही सरकारी नोकरदार आहात, तुमच्याकडे सगळे काही सोर्स आहे, तरी तुम्ही जे आहे लाडक्या बहिणीचा खोटा फायदा घेतला आणि तुमचा मागचा पुढचा पैसा घ्या, गव्हर्नमेंट जे आहे मग नक्कीच मागून घेईल. तुम्हाला शासन तर होईलच, पण पैसाही मागून घेईल. यावरती मित्रांनो आपलं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, जवळच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मला वाटते तुमचं यामध्ये जे आहे सर्व काही Ekyc संदर्भातील मुद्दे जे आहेत दूर झाले असतील. तर अपडेट करा, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.